हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं. तर हे बघा, मी इथे आज तुम्हाला सांगणार आहे कटोरी ब्लाऊजचे कटिंग, ज्याचे साईज आहे इथे 40 इंच, छातीची साईज आपले 40 इंच आहे. तर हे बघा, 3 ब्लाऊज एकाच कस्टमरचे आले आहे माझ्याकडे शिवायला साधेवाले. तर त्यामधले आज एका ब्लाऊजची कटिंग मी तुम्हाला दाखवणार आहे ते. तर हे बघा, या ब्लाऊजची कटिंग मी तुम्हाला दाखवते. हे ब्लाऊजचं माप आहे इथे 90 सेंटीमीटर आहे ब्लाऊजचे पूर्ण. तर आपण इथे डायरेक्ट कपड्यावरच कटिंग करणार आहोत, कारण त्यांच्या बाहीची उंची कमी आहे, तर आपलं कपड्यावर कटिंग होऊन जातं. तर इथे मी तुम्हाला मापे सांगून देते. तर हे बघा, उंची 14 इंच आहे, छातीचा भाग 40 इंच, कमर इथे 35 इंच, शोल्डर 14 आणि बाहीची लांबी इथे 4.5 इंच आहे, दंडघेर 13 इंच. तर हे बघा, इथे 15 इंच उंचीचं माप टाकलं आहे मी, इथे 14 इंच आहे, तर 1 इंच शिलाईसाठी एक्स्ट्रा टाकला आहे. तर 15 इंचावर मार्किंग करून घेतलं. हे पाठीमागचा भाग आपण कट करत आहोत. शोल्डर इथे बघा 5.5 इंच घेतला. हे शोल्डर एकदम बरोबर येते 5.5 इंच. त्यांनी ब्लाऊज घालून बघितला होता, फिटिंगला एकदम बरोबर आला. फोटो मी नाही घेतला त्यांचा, त्यांना कारण फोटो त्यांनी नाही म्हटले मला, तर मी घेतला नाही. आणि इथे बघा, छातीचं माप इथे 10 इंच आहे, पण आपण पाठीमागच्या साईडला डीप नेक असल्यामुळे इथेच बघा अर्धा इंच कमी करून घेतला, इथे 9.5 इंचच घेतला आहे मी मागच्या साईडला. आणि हाफ इंच इथे डायरेक्ट क्रॉसमध्ये घेतला आहे आर्मोलच्या साईडला. यामुळे तुमचा जो पाठीचा शेप आहे पूर्ण गळ्याचा, तो पूर्ण एकदम व्यवस्थित बसतो. हे बघा, गळा रुंदी इथे मी 2.5 इंच घेतली आहे आणि गळ्याची जे उंची आहे ती आपल्याला मागच्या साईडची जी खालची पट्टी आहे कमरेची, ती इथे त्यांना 4.5 इंच रेडी पाहिजे आहे. तर मी इथे 5.25 इंच एक्स्ट्रा घेऊन मार्किंग केलं आहे मागच्या पाठीमागच्या गळ्यासाठी आणि या प्रकारे इथे गोल शेप देऊन घेतला आहे या पद्धतीने. आता कमरचं माप इथे बघा 35 इंच आहे, तर 35 इंच चौथा भाग इथे 8.75 इंच आहे आणि 1.5 इंच शिलाईसाठी, 1 इंच टक्ससाठी. तर हे बघा, पाठीमागच्या भागाचं कटिंग आपलं मार्किंग करून झालं आहे. तर मी हे जसं मार्किंग केलं तसंच कट करून घेते. पाठीमागच्या भागाचे आपल्याला कधी पण अर्धा इंच कमीच कटिंग करायचे आहे, जे छातीचं माप टाकतो आपण तिथे, कारण त्यामुळे काय होते, आपलं फिटिंग आपली एकदम व्यवस्थित बसते. कारण गळा डीप असल्यामुळे कसं तयार झाल्याच्यानंतर पसरतो गळा, त्यामुळे कसं आपल्याला अर्धा इंच लूजच होते. ते बघा, इथे आता समोरच्या बाजूला ओपन साईज आहे, आपल्याला समोरूनच हुका लावायचे आहे. तर पहिले जो पाठीमागचा जो भाग आहे तो इथे मी ठेवून घेतला आहे पूर्ण बरोबर आणि इथे मार्किंग करून घेतला आहे जसं आहे तसंच पहिले.
जसं आहे तसंच पूर्ण मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे गळ्याचे पण आपल्याला मार्किंग करून घ्यायचे आहे, गळ्याची रुंदी. आता बघा, पहिले इथे शोल्डरचं माप घ्यायचं आहे आपल्याला टाकून 5.5 इंच समोरचा आर्मोल काढण्यासाठी आणि आर्मोल इथे 6 इंच घेतला आहे. आणि समोरच्या आर्मोलची गोलाई आपल्याला 1.25 इंच द्यायची आहे. याने बरोबर फिटिंग एकदम व्यवस्थित येऊन जाते. हे बघा, 6.75 इंच इथे मी गळ्याची उंची घेतली आहे समोरच्या आणि गळा रुंदी खालच्या साईडला 0.25 इंच वाढवून घेतली आहे. वरी 2.5 इंच तर खालच्या साईडला 2.75 इंच घेतली आहे आणि गोल शेप देऊन घेतला आहे. इथे जसं आहे तसंच मी कट करून घेतलं. थोडासा कॅमेरा इथे बंद झाला होता माझा, म्हणून कटोरीचा कट करता वेळी दिसलं नाही. तर हे बघा, आता इथे बाहीचं कटिंग करायचं आहे आपल्याला. तर बाहीसाठी मी इथे 4 फोल्डमध्ये कपडा घेतला आहे आणि बाहीची घडी जी आपल्याला घ्यायची आहे ती 10 इंच घ्यायची आहे, कारण की छातीचा चौथा भागच वापरायचा आहे बाहीची कटिंग करता वेळी. बाहीची घडी जेवढी आपण घेतो तेवढी 10 इंच वापरायची आहे. म्हणजे छातीचा कोणत्याही साईज असो, छातीचा चौथा भागच वापरायचा आहे. यामुळे काय होणार, बरोबर बसणार आपली बाही, कमी नाही पडणार आणि जास्तही नाही होणार. कोणत्याही साईजची बाही तुम्ही कटिंग करा, याच पद्धतीने घडी घ्या. हे बघा, इथे मी 10 इंच घेत आहे, जे की 40 इंच छातीचा मापाचा ब्लाऊज आहे. हे बघा, बाहीची उंची ते 4.5 इंच आणि 1 इंच शिलाई जे तुरपाईचा आपण फोल्ड करतो 1 इंच आणि हाफ इंच अधिक शिलाईसाठी, तर इथं मी 1.5 इंच वाढवून घेतलं आहे. आणि खालच्या साईडला कॅप हाईट इथे 3 इंचावर टाकली आहे आणि या प्रकारे इथे बाहीचा शेप देऊन घेतला आहे. बाहीचा घेर इथे दंडघेर 6.5 इंच आहे आणि 1.5 इंच शिलाईसाठी. तर या प्रकारे इथं बाहीचं कट करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता समोरच्या भागासाठी आपल्याला 2 भाग उचलायचे आणि मागे थोडे पाव इंच अर्धा इंच मागे टाकून घ्यायचे आणि या पद्धतीने समोरचा भाग इथे तयार होतो आपला समोरच्या भागाचा शेप. हे बघा, या प्रकारे. आता एवढा जो एक्स्ट्रा कापड वाचला याच्यामध्ये आपल्याला कटोरी वाढवून घ्यायची आहे. तर हे बघा, तिरकस पहिले ठेवून बघायची कटोरी कोणत्या साईडला बसून तिरकस बसते. ते बघा, मी इथे तिरकस ठेवून घेत आहे आणि पहिले जसे आहे तसेच मार्किंग करून घ्यायचं आपल्याला.
आता या साईडला मी 1 इंच वाढवून घेतली आहे आणि या साईडला इथे 1.5 इंच वाढवली आहे. 1.5 इंच केला आहे मी, पहिले 1.25 इंचच केला होता पण 1.5 इंच केला आहे. हे बघा त्यांचे हेवी चेस्ट आहे तर मी 1.5 इंच वाढवून घेतला आहे आणि सेंटर मधातून मार्किंग करून इथे खालच्या साईडला 1.5 इंचच वाढवला आहे. आणि दोन्ही साईडला आपल्याला पाव पाव इंच शिलाईसाठी वाढवून घ्यायचा आहे आणि या प्रकारे शेप देऊन घ्यायचा आहे कटोरीचा. आणि जसं मार्किंग केलं आहे तसंच कट करून घ्यायचं आहे. तर हे बघा इथे कटोरी कट झाली आहे. या पद्धतीनेच कट करायची आपल्याला, कोणती कटोरी असो कोणत्याही साईजची वाढवून घ्यायची. आता आपले जे क्रॉसपट्टी कट केली आहे आपण पहिले, तर ती थोडीशी आपल्याला कमी पडते म्हणून आपल्याला इथं डबलमध्ये क्रॉसपट्टी काढून घ्यायची. समोरच्या भागात आपल्याला अर्धा इंच वाढवून घ्यायचं. खालच्या साईडला जे बघा मी इथे क्रॉसपट्टीच्या खाली वाढवून घेतलं आहे. कॅमेरा बंद झाले असल्यामुळे ते सांगले नाही मी. मागच्या भागापेक्षा समोरच्या भागामध्ये अर्धा इंच वाढवून घ्यायचं. हे बघा आता मी इथे आपल्याला डबलमध्ये पाहिजे क्रॉसपट्टी, तर मी इथे 4 फोल्डमध्ये कापड आहे आणि अशी क्रॉसपट्टी त्याच्यावर ठेवून घेतली. तर एक बंदच बाजू येईन आपली आणि एका एका क्रॉसपट्टीला आपल्याला जोड द्यावं लागेल. तर या प्रकारे हे पूर्ण ब्लाऊज कटिंग झालं. आता जो एक्स्ट्राचा कापड आहे वाचलेला आपल्याला त्याच्यामध्ये तिरकस पट्ट्या काढायच्या पायपिंगसाठी. तर एकदम आरामात आपली 90 सेंटीमीटरमध्ये 40 छातीच्या मापाचं ब्लाऊजची कटिंग पूर्ण झाली आहे. तर तुम्ही पण या प्रकारे कटिंग करा. काही नाही समजलं तर मला कमेंट करा आणि व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा पूर्ण ब्लाऊजची कटिंग झाली आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.